दिवाळी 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 माहिंदाळी नाचत होती. झाली दिवाळी. काल भाऊबीजीचा शेवटचा दिवस संपली. दिवाळीचा क्षण संपला सगळा. आता आता तुळशीचे लग्न तेवढी राहिली बघा. आता पंधरा दिवसांनी तुळशीचे लग्न तेवढी आहे ती. काय करायचं या दिवाळीने तर मला जीवालाच आणलं. गेल्या वर्षी काय नव्हती मी आजारी पडली, पण ह्या वर्षी माहिंदाळ म्हणजे तेलाच्या वासानं वासानं दिवाळीच्या आधीच केलं म्या आणि बरोबर दिवाळी झाली आणि मी आजारी पडली. आणि हवामानात बदल, तिकडे जाऊन आली दव दव म्हणजे गेली किती वर राहिली एकच दिवस, संपूर्ण एकच दिवस राहिली असेल रविवारचा. शनिवारचा दिवस जाण्यात आणि सोमवारचा दिवस येण्यात असाच गेला माझा. एकच दिवस रविवारचा तेवढा राहिली. त्यात बी धावपळ, जेजुरीला गेली, पुन्हा पोरासनी कपडे आणाय गेली, मस्त काय चालत गेली, काय भावानं नेलं गाडीत मला. पण झाली की दव दव. इकडची काळजी वडत होती, नवरा रुसला होता, फुगला होता. हिथं आल्या झाला नवरा बी चांगला. काय करायचं नाही त्या बहिणी, त्यांना बहीण नाही, त्यांना कम किंमत कळती आता. ज्याला हाय बहीण त्याला बी जाऊ देत नाही तर असं करते ते. आता यावेळेस स्वातीताई येणार होती, तर स्वातीताईच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला या, त्यामुळं स्वातीताईला यायला काय बनलं नाही. बघू आता एखाद दिवशी आम्हीच जाऊन त्या पोराला बघून येणार आहे. दिवाळी होद्या म्हणलं एवढी येतो मग. इथं येणार जाणार कोण. काल मामा हे आलतं ह्यांचं, मामीनं पण साडी घेतली मला. नको म्हणलं मुलकाच्या साड्या, तरी मामीने बी घेतली साडी. मग भैया आलता, मामाचं पोरगं, ह्यांच्या मामाचं पोरगं म्हणजे भाऊच लागते की, ओवळलं भाऊबीजीचं काल. आणि ह्यांची मावस बहीण बी आलती इकडची. पण आंघोळीला चुलत बहीणच तेवढी गावातली आलती. असं आता ह्या मानलेल्या बहिणी आहेत ती बघा की दरवर्षी येतात बरं का. पण स्वातीताईची अडचण होती, राधाताईची पण अडचणच होती काहीतरी. पूजाताईने बी, पूजाताईची बी अडचणच म्हणला की आलं नाही तर म्हणल्या. पूजाताई म्हणल्या कोणच आलं नाही. आता मी सकाळी सांगितलं म्हणतं वाईट वाटायला लागलं, कोणच आलं नाही म्हणल्यावर. असं ते आता काय करायचं. या म्हणलं आता पुढच्या सणाला तर नक्की या म्हणलं. ती म्हणत होते निलेश दादानी यायला पाहिजे होतं. निलेश दादाच्या मागं कामाचा नुसता लाहेदाय लागले, नुसतं काम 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 काम, आणि त्या कामात दुखणं आणि त्या दुखण्यात काम, काय सुधरणं झालंय नुसतं. मला एवढं तर मी जाम झाली. यांनी काम आणि यांचं ठरलेलंच आहे, दुखणं आलं म्हणलं का कामाला मुलकाचा जोर येतो त्यांना. जोर म्हणजे काय थोडा नाही, मुलकाचं काम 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 कामच करते ते. त्यांना दुखणं आलेलं बी कळत नाही आणि सुधरत बी नाही, काहीच नाही, असं चालू आहे त्यांचं. तर झाले दिवाळी. कोण कोण गेलं तर माहेरला, कुणाकुणाची दिवाळी चांगली गेली, कुणाकुणाची दिवाळी म्हणजे एखाद्याची दिवाळी अशी बेकार जाते. म्हणजे आता स्वातीताईचं बघा की, स्वातीताईचं दिवाळीच्या क्षणातच त्यांचा दिवस म्हणजे दिवाळी चांगली नाही गेली म्हणायला लागेल की त्यांना त्यांच्या पोरावर. आता वेळ आपली कानावरनं टाळली म्हणून बरं, नाही तर काय करता काय झालं असतं. तरी बरंच लागलंय बरं का इथं भोवयाच्या इथं हे असं काहीतरी टाकं पडल्या तर या बरंच लागलंय स्वातीताईच्या पोराला, कृष्णाला थोरल्या. स्कूटीवरनं असं येत होता वाटतं, मोर मोठ्या गाडीनं धडक काहीतरी दिली. दिला त्यांनी खर्च बरं का, बा ज्याच्या कोणा ॲक्सिडेंट झाला तर त्यांनी दिला खर्च. खर्च तर दिलं झालं की व लेकराचं जीवनाचा आदू झालं का नाही टाकं इथं म्हणल्यानंतर ना हे तोंड सवाळलं, हे कोपार, हे गुडघं सगळं म्हणजे ती त्यानं शॉर्ट थोडंसं काढून व्हिडिओ टाकला होता, त्यात बघायला मिळलं आम्हाला. तरी सांगितलं असं असं लागलं हे म्हणून. पण आहेच का नाही उगाच घर बसल्या बलामत झाली का नाही. यांनी खवळत होतं स्वतःला, कशाला पोरापाशी गाडी देतीस, कशाला हे करते, काय करायचं, बारका आहे भाऊन चुकलं ना अशा करायला लागले, आता काय करायचं. खरं बरं का लहान लेकरांना लय जपावं लागतंय, लय म्हणजे लय. आणि त्यांच्या तिथं सगळं असं कंपन्या आहे त्या मोठ्या मोठ्या गाड्या येते त्या जाते त्या, लय बी आहे त्यांच्या इथं मोठ्या मोठ्या नुसत्या लोडच्या गाड्या येते त्या, अजून बारक्या बी नाही त्या, तसल्या टरकान फिरकान मोठ्या मोठ्या असते ते. मग पोरगं जरी आता आपली जरी ती पोराची चूक नव्हती म्हणते त्या, बरं जरी आपली चूक नसली समोरची चूक असली तर लोकांची माणसं काय करते ती लेकरू आहे म्हणून लेकराचं चुकलं म्हणणार का नाही म्हणणार साहजिक आहे. कुठं लेकराचं वय तर लय सहावीला आहे ती. दिवाळीला दिवाळी गेली, वाईट वाटलं स्वातीताई नाही त्या आले ती. नाही कशाला आलं दिवाळीला तर मोठ्या सणाला आल्या म्हणजे बरं वाटतं स्वातीताई. आता तीन चार वर्ष झालं स्वातीताई येते त्या प्रत्येक सणाला, रक्षाबंधनला येते त्या, दिवाळीला येते त्या, एकही सण चुकवत नाही त्या. पण आता ह्या वेळेस चुकला सण, आता काय करायचं. रक्षाबंधनला बी आलत्या, पुन्हा गेल्या वर्षी दिवाळीला पण आलत्या. रक्षाबंधन नाही एखाद वेळेस नाहीत येत, पण दिवाळीला शंभर टक्के येतात त्या. तर येतात बरं का, ब सणाला येते तेच, तशा मला तर नाही आठवत नाही आले असं, येतात तेच त्या. गरिबीतनं चालू आहे हो, त्यांचं वाईट वाटतं. आणि त्यात पोराला आता असं शिक्षण चालू आहे, शाळा आता सोडलंय, घरी आणलंय, पण काळजी घ्यावीच लागते की. जाऊ द्या, चला तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. कोण कोण दिवाळीच्या सुट्टीला गावी आलतं, कोण कोण आलंय आत्ता, कोण गेलं माघारी सांगा कमेंटमध्ये. म्हणजे आता जे शहरात राहते ते सुट्टीला गावाकडेच येते ती ना, म्हणून म्हणलं दिवाळीच्या सुट्टीला कोण कोण आलंय कोण कोण नाही. आणि माझ्या आवाजाला काय करावं सांगा. मी कालपासून रोज सकाळचं मिठाच्या कोमट पाणी करते, मीठ टाकते, गुळण्या करते, पण माझा आवाजच बरा होईना झालाय. दुखायचं राहिले घशातलं, कान दुखायचा राहिलाय, पण आवाजच माझा असा क्लिअर पहिल्यासारखा येई नाही, असं घसा बसल्यासारखं झालं. तर मी दिवाळीचं काही जास्त खायना झाली बघा. स्वयंपाक तर रात्री केला का स्वयंपाक सकाळ तसाच पडतोय, सकाळ केला का संध्याकाळी पडतोय. जेवणच करणं झाले, लेकरं बी करणार ते पोट भरून, ह्यानी बी करणार, तर तसा स्वयंपाक बी पडायला लागलाय. रात्री केलं तर जेवण, रात्रीचं जेवण उरलेलं आहे तीच भात भाजी भाकरी. ह्यानी म्हणलं शिळ्याला कार करून सगळं काय नाश करून टाकून द्यायचं आहे काय, मला कावायला लागलं मला नाही केलं. मग होतं ते दूध गरम केली, भाजी गरम केली.
खातील मग आता. अजून काय ह्यांचं नाही जेवण झालं, मीन पोरांनीच तेवढं केलं. या काय चाललंय तुमचं, झालं का जेवण बिवण? आणि दिवाळी आता खाऊशी वाटेल बरं का, दिवाळी दिवाळी खाऊच वाटत नाही आता. आता जरा जरा खाऊ वाटलं, आता कामं लागली, आता आपल्या आपल्या घरी आलो कामं करायला लागलो का उन्हातानाचं दिवाळी खायला जरा बरी वाटते. चिवडा म्हणा आहे. आमच्या अंकितानं चकल्या उडवत आणल्या बघा, डबा भरला होता चकल्या, दुसरं काय खाल्लंच नाही तिनं. चिवडा खाल्ला नाही, लाडू खाल्ला नाही, करंजी खाल्ली नाही, शंकरपाळी खाल्ली नाही, येऊन जाऊन नुसती चकली चकली म्हणजे चकलीच खाते, तिला चकल्याच आवडतात जास्त. मग अजून करंजाचं म्हणजे मैदा उरलाय, बाकूर उरला या, आता ते करायचं लग पुढच्या लग्नालाच करते आता. आता काय आधीमध्ये करत नाही, उडून जाऊ दे मरुती एवढं तरी काय तर वैताग येतो या. पण उरलंय ना साय सामान उरलं या, पुन्हा डाळ दळून आणलेली पीठ उरलंय ग ह्याचं डाळीचं, अजून डाळीचं पीठ काय वाईटपट जात नाही म्हणा, भजी बिजी ह्या बेसन बिशन करून उडलं. मैदा ही मैद्याचं मग काय करता येत नाही, मग एरीवारी कधी तर पुऱ्या, तोपर्यंत जाळ्या आळ्या लागून जाईल त्याला. चिवडा तेवढा समजा आणला होता, तेवढा चुरमुरा आणलं तेवढं सगळं केलं आहे. म्हणजे आम्ही चिवडा बघा आमच्या आत होत्या त्यावेळेस भाजकं पोहे असतात का ती कुरकुरीत लागतं बघा ती, आणि मला ते सवळल्यासारखंच तोंडाला व्हायचं, मला खाऊ वाटत नव्हतं पहिलं पहिलं ती. आता आम्ही ह्याचा आणलाय कोल्हापुरी चुरमुरा आणल्यात, त्याचा केलता चिवडा. तर या कोण आला असलं गावी तर फराळ करायला दिवाळीचं या पूनमताईच्या घरी. दिवाळीत तर काय मी गेलते तिकडं, पुन्हा आली. दिवाळी ज्याच्या त्याच्या बहीण भावाकडे गुंतलेली असते ती. आता या दिवाळीचं फराळ करायला शिल्लक आहे अजून नाही. पुन्हा म्हणसाल पूनमताईनं दिवाळीला दिवाळी गेलेली फराळ करायला, तसंच
अगं आधी आवाज आहे का नीट बघ तुझा आणि मग दुसऱ्यासनी बोलव.
आवाजापाशी काय आवाजापाशी काय आहे, मी सगळ्यांना आल्या के केलं केलं बस
आजार आजारी आजारी
बरी झाले, फक्त आवाज माझाही झालाय.
करून घालावं लागतं आलेल्या माणसासनी.
करून घालून घालून तर माझा आवाज असा झालाय. झाला केला कूलर चालू, ह्यांना माणसासनी गार लागतं आणि ह्यांना गरम लागतंय लगे. रात्रंदिवस त्यांचा कूलर चालूच आहे, सारखं कूलरच चालू करून बसते. तर इकडून आलं का कूलर चालू करते, तिकडून आलं का कूलर चालू करते ते, आणि त्यांना ते समज समजत उमजतच नाही कूलर चालू केल्याशिवाय का करमत नाही पुन्हा हे करता येतं. तर चला मित्रांनो, या गावाकडे जर कोण आला असला तर पूनमताईकडे फराळ कर. कसं कसं केलंय म्हणजे मी स्वतः केलंय, एकटीनं केलंय. आणि अजून काय माझं करण्याचं एवढं हेच नाही ना. पहिलं आमच्या हात होतो तीच करत होत्या, आता आता जरा जरा करायला शिकली, केलंय कसं कसं. या खरा फराळ सांगा माझी टेस्ट. गेल्या वर्षी तर बरेच जण आलते फराळ, ह्या वर्षी कोण आलं नाही बाहेरचं फराळ करायला.